छगन भुजबळ ओबीसींचे नेते नाहीत, 21 जानेवारी रोजी सांगलीत पार पडणार ओबीसींचा महामेळावा, बालाजी शिंदे. छगन भुजबळ हे ओबीसीचे नेते नाहीत. सत्तेत राहून भुजबळांनी केवळ नातेवाईकांनाच सत्तेचा वाटा दिला, त्यामुळे भुजबळांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात एकही ओबीसी नेता होऊ शकला नाही, असा गंभीर आरोप अखिल भारतीय परीट समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी शिंदे यांनी केला आहे. तसेच राज्यातल्या 12 बलुतेदारांचा भव्य ओबीसी महामेळावा येत्या 21 जानेवारी रोजी सांगलीमध्ये पार पडणार असल्याचंही शिंदे यांनी स्पष्ट केलंय. ते सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. तसेच स्वर्गीय RR Patil उपमुख्यमंत्री असताना 12 बलुतेदारांसाठी गाडगे महाराज भारतीय विकास महामंडळ अंमलबजावणीची मागणी करण्यात आली होती, पण छगन भुजबळांनी केवळ आपलं अस्तित्व संपेल या कारणातून त्याला विरोध केला होता, असा आरोपही बालाजी शिंदे यांनी यावेळी केला आहे.
नाही, मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं जे काही संघटन आहे, गेल्या आरक्षणाची सुरुवात या राज्यामध्ये होण्याच्या अगोदरपासून आम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या मंडल आयोगाचं असणारं जनजागरण या राज्यामध्ये आम्ही केलं आहे. पण जेव्हा ओबीसीची सवलत सुरू झाली तेव्हा आम्ही सवलतीच्या बाहेर आलो का आम्ही मायनर ओबीसी आहे. आणि त्याच्यामध्ये आता भुजबळ साहेब महाराष्ट्रामध्ये जे काही काम करतायत, मग कोणी करत नाही म्हणून त्यांनी उठले तर ठीक आहे, पण तमाम महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्त उद्ध्वस्त बारा बुलतेदाराचा नेता छगन भुजबळ आहेत ही काही मी मान्य करत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना संधी मिळाली, मी 70-80 कार्यकर्ते घेऊन त्यांच्याकडे गेलो, म्हणलं न्हावी, धोबी, कुंभार, सोनार, लोहार, सुतार, शिंपी, कासार, गुरव ही सगळी उद्ध्वस्त माणसं आहेत आणि या एकट्यासाठी नका देऊ, या सगळ्या 12 बोलतेदारासाठी तुम्ही गाडगे महाराज भारतीय विकास महामंडळ RR पाटलांनी घोषणा केली, तुम्ही त्याला अंमल करा. त्या ठिकाणी भुजबळ साहेबांनी खचून विरोध केला. ते म्हणाले मी हयात असेपर्यंत माझ्या मी ओबीसी फूट पडू देणार नाही, दुसरं होऊ देणार नाही वगैरे. आणि माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की तमाम ओबीसीचं नेतृत्व करण्यासाठी त्यांच्याकडे तेवढी व्यापकता नाही आहे. ज्या ज्यावेळी त्यांना आयुष्यामध्ये संधी मिळाली त्यांनी एकही ओबीसी माणूस महाराष्ट्रामध्ये मोठा केला नाही. त्यांना सत्तेची संधी जेव्हा शरद पवार साहेबांनी दिली त्यावेळी ते स्वतः मंत्री झाले, त्यांना पुन्हा संधी दिली, त्यांनी स्वतःच्या मुलाला जे ते आमदारकी दिली, त्यांनी अजून सत्तेची संधी दिली, त्यांनी आपल्या पुतण्याला खासदार केलं, त्यांनी अजून सत्तेची संधी दिली, त्यांच्या भावाला बापू भुजबळला त्यांनी ओबीसी महामंडळाचा चेअरमन केलं, परंतु ओबीसीतला एकही माणूस महाराष्ट्रामध्ये त्यांनी आतापर्यंत मोठा केला नाही. त्यामुळं तमाम ओबीसीचं नेतृत्व भुजबळ साहेब आहेत हे काही मी मान्य करत नाही आणि आमचा बारा बोलतेदार समाजही मान्य करत नाही. 21 जानेवारी 2024 रोजी SANGLI या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा 12 बलुतेदार आणि अल्पसंख्य ओबीसीचा एक स्वतंत्र मेळावा या ठिकाणी आम्ही घेत आहोत. त्यामध्ये गेल्या 30 वर्षात ओबीसीच्या आरक्षण लागू जरी झालं असलं तरी 12 बलुतेदार आणि अल्पसंख्य ओबीसी भटक्यांच्या हातामध्ये काही पडलेलं नाही, ते शून्य लाभार्थी आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीने 1994ला महाराष्ट्रामध्ये NT अबकडं केलं त्या पद्धतीनं ओबीसीच्या शिल्लक राहिलेल्या आरक्षणामध्ये 12 बलुतेदाराला स्वतंत्र आरक्षण द्या आणि 12 बलुतेदारासाठी स्वतंत्र आर्थिक विकास
Bureau report, SBN Marathi, Sangli.